सरकारी इस्पितळाच्या परिसरातील पार्किंग ठिकाणी बसवलेला ट्रान्सफॉर्मर आणि त्याच जवळून गेलेले वीज वाहिन्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका ठरत आहे. वीज वाहिन्या इतक्या कमी उंचीवर आहेत की कुणाच्याही हाताला सहज स्पर्श होऊ शकतो. त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली असून नागरिकांनी तातडीनं वीज खात्याकडून या ठिकाणी आवश्यक ती सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
तावडी काणकोण गोवा. एक सायडीच्यान गव्हर्मेंट हॉस्पिटल आनी दुसरी सायडीच्यान ट्रान्सफॉर्मर घाला आनी हांगा प्रॉब्लम कितें जाला की हांगा लगातार पेशंट येतात आनी ही पार्किंग जागा आनी हांगा हाय वोल्टेज जो केबल आसा तो पळय, हो केबल हाय वोल्टेज हांगच्यान गेला आनी हाजी हायट इतली सकयल आसा, तुमी पळोवपाक शकतात. म्हज्या तकलेक तेंकून हो केबल गेल्ल्या कारणान हांगा जेन्ना पेशंट येतात आनी पेशंट जे येतात ते आपले टेन्शनान उरतात, ते ह्याच्यान त्या वटच्यान पळयनात, ते आपल्या टेन्शनान आशिल्ल्या कारणान आपल्याच मग्नां उरतात. आनी तेन्ना हो जितलो केबल सकयल आयला हो जर पळयत जाल्यार तांच्या कोणाक माथ्याक लागून जर तांकां लिकेज मारत जाल्यार मनीस जाग्यार मरपाक शकता, कारण ही हाय वोल्टेज केबल आसा. खरें म्हणटा जाल्यार हो केबल काडून वयर बांदपाक जाय आशिल्लो, पूण ताणें कितें केलां, रुखा वयल्यान हाडला. थंयच्यान रुखा वयल्यान पळय हांगा रुखार बांदला, रुखा वयल्यान व्हेला आनीक लायटीच्या पोल एक जर हांगा घालून जर हायट काडिल्ली जाल्यार बरें जावपाचें. खरें म्हणटा जाल्यार असले कडेन बारीकसाणेन लक्ष घालपाची गरज आसा, कारण लायट म्हणटा ती तुका ताबडतोब रिजल्ट दिता. चुकून जर कोण लागत जाल्यार आपलो आनी परकी पळयना, ताका ऑन the spot मरण येवंक शकता. आनी आयज तुमी गोंयान पळयल्यात, लायटीची शॉक लागून खुबशे लोक मेल्ले आसात. ताका लागून कन्सर्न ऑथॉरिटी आनीक अधिकाऱ्या कडेन लोकांनी डिमांड केला की जातली बेगीन हो केबल आसा, ह्या केबलाक जाता तितली वयर हायट दिवची आनी लोकांक राहत दिवची, कारण दुर्घटना घडची पयलीं ताजें प्रिकॉशन घेवप हें खूब गरजेचें आसा. इन गोवा खातीर विशांत प्रभू गांवकार, काणकोण.